फ्रान्सिसवाडीची माऊली इकडे आलो आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही जोगेश्वरीमधील नवरात्र उत्सव मंडळांना भेट देणार आहोत आणि तिकडच्या देवींचं दर्शन घेणार आहोत. प्रथम आहे माझ्यासोबत परत एकदा, तो सुद्धा आला आहे देवींचं दर्शन घ्यायला.
नमस्कार मंडळी.
तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा. घेऊया आपण दर्शन जोगेश्वरीतल्या सगळ्या देवींचं. आत्ता आपण फ्रान्सिसवाडीची माऊली इकडे आलो आहे आणि त्याचा हा भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. तर आज जाऊन घेऊया दर्शन फ्रान्सिसवाडीच्या माऊलीचं. अतिशय सुंदर असं हे रूप फ्रान्सिसवाडीच्या माऊलीचं. आता आम्ही जोगेश्वरीची आदिशक्ती इकडे आलो आहे आणि हे देवीचं अतिशय सुंदर असं हे रूप. जोगेश्वरीची माऊली. जोगेश्वरीच्या माऊलीचं दर्शन घेऊन आता आम्ही गांधीनगरची आई माऊली इकडे दर्शनासाठी आलो. ही आहे प्रेमनगरची माता राणी. आता आम्ही जागृतची जगदंबा या ठिकाणी आलो आहे आणि तिकडे आल्यावर बाहेरच हा अतिशय सुंदर गोंधळाचा कार्यक्रम चालू होता.
आता आपण आलोय श्यामनगरची राजमाता आणि त्याचा हा अतिशय भव्य दिव्य असा प्रवेशद्वार. आज जाऊन घेऊया दर्शन श्यामनगरच्या राजमातेचा. यंदा श्यामनगरची राजमाता ही कालीमातेचं रूप घेऊन आली आहे, त्यामुळेच यांनी साकारलेला हा खूप सुंदर असा देखावा. श्यामनगरच्या राजमातेचं खूप सुंदर असं हे रूप. या देखाव्यामध्ये काली मातेची विविध रूपही दाखवण्यात आली आहेत. आता आम्ही जोगेश्वरीची माऊली या ठिकाणी आलो आहे. मगाशी आपण जी देवी बघितली ती सोसायटी रोडची जोगेश्वरीची माऊली होती आणि आता गांधीनगरला आलो आहे आम्ही जोगेश्वरीच्या माऊलीचं दर्शन घ्यायला. जोगेश्वरीतल्या उंच मूर्तींपैकी ही सुद्धा एक आहे. तर घेऊया दर्शन आता जोगेश्वरीच्या माऊलीचं. जोगेश्वरीची माऊली आणि बघता क्षणी तुम्हाला आवडेल अशी ही जोगेश्वरीच्या माऊलीची खूप सुंदर मूर्ती. आता आपण आलो आहे श्यामनगरची नवदुर्गा.
आई माझी नऊ रूपाची नवदुर्गा. यंदा श्यामनगरची नवदुर्गा ही सरस्वती देवीच्या रूपात आपल्याला दर्शन देत आहे. जोगेश्वरीमधील महत्त्वाच्या नवरात्रोत्सव मंडळांना भेट देऊन खरंच खूप प्रसन्न वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.